नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोट्याधीश करणारा वसुमती योग जुळून आल्यानं 8 राशींना शुभ उत्पन्न वाढण्याची संधी मिळणार आहे. हाती पैसा असणार आहे आणि लाभच लाभ होणार असल्याचं देखील सांगितलं जाते. मात्र अनेक शुभ योगांपैकी असलेला वसुमती योग हा जसा जुळून येतो, या योगाची फळं काय सांगितलेली आहेत आणि कोणत्या राशींना याचा उत्तम लाभ प्राप्त होऊ शकतो आणि तो कधीपर्यंत आहे, चला सविस्तर समजून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, आत्ताच्या घडीला मीन राशीत शनी, बुध, शुक्र, राहू ही ग्रह विराजमान असून यामुळे अनेक प्रकारचे शुभयोग जुळून आलेले आहेत. मीन राशीत चतुर्ग्रही योग, मालव्य राजयोग, लक्ष्मीनारायण राजयोग जुळून आलेले आहेत. मे महिन्यातील पूर्वार्धापर्यंत हे योग कायम असणार आहेत. वृषभ राशीत असलेला गुरु आणि धनुराशीत असलेला चंद्र यांच्यामुळे वसुमती नामक अत्यंत शुभ योग जुळून येत आहे. या योगामुळे एखादी व्यक्ती कोट्याधीश होऊ शकते, भौतिक सुख प्राप्त होऊ शकतात, सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते. यामुळे साहस, जबाबदारी, सामंजस्यपणा वाढतो, मान सन्मान, पदप्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते, तसेच यश, प्रगतीच्या सुवर्ण संधी देखील मिळू शकतात. अशी अनेक प्रकारची फळं या योगामध्ये सांगितलेली आहेत. त्याचबरोबर सूर्य आणि गुरु यांचा अर्धकेंद्र योगही जुळून येत आहे. या लगतच्या काळात काही राशींना या सर्व योगाचा उत्तम लाभ प्राप्त होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. मग लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आणि कोणत्या राशींवर याचा कसा प्रभाव असू शकतो, चला बघूयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री swami samarth. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना जवळच्या मित्रांची मदत मोलाची ठरू शकेल. तसेच कठीण काम किंवा मोठी जबाबदारी आत्मविश्वासानं पूर्ण करू शकाल. एखाद्या विशेष कामगिरीसाठी एखाद्या प्रतिष्ठित व्यासपीठावर सन्मानित केले जाऊ शकता. त्याचबरोबर व्यावसायिकांसाठी कालावधी फायदेशीर राहू शकेल. पूर्वी पैसे गुंतवले होते त्यातनं नफा मिळण्याची सुद्धा पूर्ण शक्यता आहे. तसेच प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता वाढेल. प्रेम जीवनातही हा काळ अनुकूल राहू शकेल. तसेच कुटुंबामध्ये देखील आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. हे विविध योग वृषभ राशीसाठी योग्य ठरू शकतात. त्याचबरोबर गुरुकृपेनं मान सन्मान प्राप्त होऊ शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत वेळ अनुकूल राहील. तसेच उत्पन्नात वाढ होईल. त्याचबरोबर उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील.
शुभ कार्य सुरू करू शकता. धार्मिक कार्यात आवड वाढेल, आदर वाढेल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. कामाच्या ठिकाणी लाभ मिळतील. शिवाय जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट देखील होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ देखील होण्याचे योग बनत आहेत. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. नोकरी आणि व्यवसायात मिथुन राशीच्या लोकांना भरपूर नफा मिळू शकतो. बेरोजगारांना नोकरीचा शोध पूर्ण करता येईल. दुसऱ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला आहे त्यांनाही यश मिळू शकतं. त्याचबरोबर व्यवसायाबाबत बनवलेल्या योजना यशस्वी होऊ शकतात. शुभ वार्ता मिळू शकते. त्याचबरोबर अध्यात्माकडे कल तुमचा या काळामध्ये वाढलेला दिसून येईल. नोकरी करणाऱ्यांच्या कामाचे कौतुक होऊ शकेल. त्याचबरोबर शेअर बाजाराशी संबंधित व्यवसायात नफाही मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना अचानक लाभ मिळू शकतात. करिअरच्या बाबतीत जे काही निर्णय घ्याल ते शुभ आणि फलदायी असेल. त्याचबरोबर आर्थिक व्यवस्थापन सुज्ञपणे केला पाहिजे. त्याचबरोबर परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्यांना काही चांगल्या बातम्या देखील मिळू शकतात. नोकरदारांसाठी शुभ काळ राहू शकेल. त्याचबरोबर कौटुंबिक जीवनात आनंद मिळू शकेल. या काळामध्ये तुमचे एखादे अडकलेले काम यशस्वीरित्या पूर्ण होताना देखील दिसेल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना यशासोबत आर्थिक लाभ होऊ शकतो. कार्यक्षेत्रात प्रगती होऊ शकते. बढतीसोबतच मोठी जबाबदारी देखील सोपवण्यात येऊ शकते. त्याचबरोबर व्यवसायात नफा मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. प्रतिस्पर्धाला किंवा शत्रूला कठीण लढा देण्यात आपण यशस्वी होऊ शकता. प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती चांगली राहील. उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील वाढू शकतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न देखील वाढेल. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ या काळामध्ये मिळताना दिसेल. कामातील अडथळे दूर होतील. व्यवसायात नफा होईल. त्याचबरोबर घरात आणि कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. काही मोठी चांगली बातमीही मिळू शकते. त्याचबरोबर कष्टाचे पूर्ण फळ मिळेल. सौभाग्यात वाढ होईल. एखादी मोठी रक्कम सुद्धा तुम्हाला या काळामध्ये नक्कीच मिळू शकते. त्यानंतर आहे कुंभरास. सध्या या राशीचा साडेसातीचा अखेरचा टप्पा सुरू आहे. शनीच्या कृपेने प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. शारीरिक समस्यांपासून आराम मिळू शकेल. त्याचबरोबर पदोन्नतीमुळे नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. घर, वाहन इत्यादी खरेदी करण्याचे योग सुद्धा बनत आहेत. त्याचबरोबर शुक्र ग्रहाच्या कृपेने प्रेमजीवन चांगले राहू शकेल. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो.
त्याचबरोबर संशोधन कार्य, लेखन, शिक्षण आणि तंत्रज्ञानाशी संबंधित लोकांना फायदाच फायदा या काळामध्ये होताना दिसेल. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे आणि शांततेचे वातावरण राहील. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. शुक्र ग्रहाची ही उच्च रास आहे, त्यामुळे मालव्य राजयोग जुळून आलेला आहे. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतील. त्याचबरोबर अध्यात्माकडे कल वाढू शकतो. एखाद्या धार्मिक स्थळी देखील तुम्ही या काळामध्ये भेट नक्कीच देऊ शकता. त्याचबरोबर आत्मपरीक्षण कराल, अनेक बदल घडून येतील. सर्जनशीलता वाढू शकेल, तर्कशक्ती वाढू शकेल, अनेक क्षेत्रात यश मिळू शकेल. शिवाय करिअरच्या क्षेत्रात फायदाच फायदा नक्कीच होऊ शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते नक्कीच यशस्वीरित्या परत मिळू शकतात. तर मित्रांनो, अनेक शुभ योगांपैकी एक असलेला वसुमती योग या 8 राशींना शुभ असणार आहे. या काळात त्यांचे उत्पन्न वाढेल, हाती पैसा राहील आणि लाभच लाभ होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा.